आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा.
चे उपाध्यक्ष माझे मित्र सतीश भाऊ सावंत, सांगोला तालुका डिजिटल मीडियाचे नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र कांबळे, त्यांच्या टीममध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्या टीमचे सर्व सदस्य, बंधू आणि भगिनी, भगिनी म्हणण्याऐवजी कन्या, तर आज सांगोला नगरी आणि तुम्हाला भेट देताना मला विशेष आनंद होतो आणि हा आनंद व्यक्त करताना मी आपल्याला अभिमानानं सांगू इच्छितो की तुम्ही अशा संघटनेचे आज एक संघटना म्हणजे हे काय मोर्चे किंवा काहीतरी नकारात्मक जिथं असतं किंवा ह्याला हे करा ते इशारे द्या, तसं नाही तर एक परिवार म्हणून जी संघटना आपण राज्यात वाढवली त्या संघटनेचे चांदा ते बांदा साडेबारा हजारांहून अधिक सदस्य आज महाराष्ट्रात कार्यरत आहेत. आपल्या संघटनेचं मूलभूत तत्व दोन आहे. एक, या संघटनेत कुणी यावं किंवा कुणाला प्रवेश आपण देतो, जो पहिल्यांदा आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्यांना न्याय देतो. कौटुंबिक जबाबदाऱ्यांना न्याय देतो याचा अर्थ असा की एकीकडं आपल्या घरातल्या प्रश्नांना आपण अजून न्याय दिलेला नाही, घरातल्या अनेक विषयांना आपण न्याय दिलेला नाही आणि इकडं पत्रकारांचं नेतृत्व करायला निघालं आहे, हे आपल्या संघटनेत बिलकुल चालत नाही. आज जो कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांना न्याय देतो त्यांनीच या संघटनेत यावं. दुसरा निकष आपला असा आहे की व्यावसायिक जबाबदाऱ्या, तुम्ही समजा एखाद्या नोकरीत असाल, आज महाराष्ट्रभर फिरत असताना मला असं दिसून आलं की अनेक डिजिटल पत्रकार कुठल्या तरी मेडिकल शॉपमध्ये काम करतात आणि डिजिटल पत्रकार आहेत, अनेक पंक्चर काढणारे ते डिजिटल पत्रकार आहेत, अनेक शेतमजूर डिजिटल पत्रकार आहेत. त्यांचा व्यवसाय किंवा त्यांचा ते कुठल्या क्षेत्रातून येतात यापेक्षा ते आज डिजिटल पत्रकार म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याकडं जे कमी असेल की बाबा हे पत्रकारितेचं मूल्य त्यांना कळत नसेल, पत्रकारितेची जी परंपरा आहे महाराष्ट्राची ती त्यांना माहीत नसेल, पत्रकारितेची जबाबदारी आपली काय आहे हे त्यांना माहीत नसेल, तर ते माहीत करून देणं, त्यांचं प्रबोधन करणं आणि हे करत असताना या क्षेत्रात टिकून राहण्यासाठी या क्षेत्राचं अर्थकारण कशा पद्धतीनं तुम्ही हाताळलं पाहिजे याविषयीचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न, प्रसंगी त्यात सक्रिय सहभागी होण्याचा प्रयत्न आपली संघटना करते.
आत्ता रवींद्रनी सांगितलं की जे मनापासून येत आहेत, मुळात आपली संघटना हे आपण कुणाच्याही मागं लागत नाही की बाबा तुम्ही सदस्य व्हा यासाठी कुणालाही आग्रह नाही. जे मनापासून त्यांच्या मनाच्या इच्छेनं आपल्या संघटनेत येत आहेत त्यांचं आपण स्वागत करूया आणि एकदा त्यांना आपली कार्यपद्धती, आपली आपल्या कामाची दिशा ही जर समजली तर आपोआप हे, हे संघटन मजबूत होत राहील. आज अल्पावधीत मला आपल्याला सांगितलं पाहिजे की कोरोना काळात, ज्या काळात म्हणजे कोरोना संपत आला होता त्या काळात आपल्या संघटनेने राज्यातला पहिला कोविड योद्धा पुरस्कार हा आपल्या मुंबईत सह्याद्री अतिथीगृहावर, खरं तर त्या कार्यक्रमाला त्या तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येणार होते, परंतु त्यांना त्या दिवशी टेम्परेचर आल्यानं त्यांनी त्यावेळचे आरोग्यमंत्री टोपे, राजेश टोपे यांना पाठवलं. त्या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित भैया देशमुख हेही होते आणि पुरस्कार घेणाऱ्यात कोण होतं तर तात्याराव लहानेसारखी मंडळी होती. आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र ज्यांनी संसर्गजन्य रोगावर सातत्यानं काम केलं डॉक्टर प्रदीप आवटे होते. आत्ता कोकण विभागीय आयुक्त असलेले डॉक्टर राजेश देशमुख की जे पुण्याचे जिल्हाधिकारी होते, ज्यांनी कोविड काळात सहाशे ट्रक महाराष्ट्राला दिले आणि ऑक्सिजन सिलेंडर पोहोच करण्याची व्यवस्था केली, ज्यांचं नितीन गडकरींनीही तोंड भरून कौतुक केलं, असे नागपूरचे प्यारे खान होते. तर असा हा पहिला राज्यातला पुरस्कार आपल्या संघटनेनं आयोजित केला. त्यानंतर आपलं पहिलं अधिवेशन पुस्तकांचं गाव भिलार महाबळेश्वरला आपलं झालं, त्यालाही मुख्यमंत्र्यांनी व्हर्च्युअली आपल्या त्या याचं उद्घाटन केलं. त्या अधिवेशनात देखील चंद्रकांत दादा असतील, शंभूराज देसाई असतील, केसरकर असतील, असे मंत्री आणि जयकुमार गोरे, त्यावेळी फक्त आमदार होते, जयकुमार गोरे, राजेश क्षीरसागर, खासदार श्रीनिवास पाटील, ही सगळी मान्यवर मंडळी त्यावेळी आपल्या या अधिवेशनात सहभागी झाली होती. दुसरं अधिवेशन आपलं कोल्हापूरला कनेरी मठावर झालं, त्याचंही उद्घाटन छत्रपती शाहू महाराजांनी केलं, त्यालाही अनेक खासदार आमदार उपस्थित होते. परंतु त्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य ठरलं ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सिने कलावंत गिरीश कुलकर्णी यांनी घेतलेली प्रकट मुलाखत. ती ही मुलाखत फक्त गाजलीच नाही तर सर्व राज्यातल्या चॅनल्सनी, आपल्या डिजिटल मीडियाने तर लाईव्ह केलीच होती, परंतु राज्यातल्या सर्व चॅनल्सनी ती लाईव्ह केली होती.
मी हे ही सगळी वाटचाल तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की ही संघटना म्हणजे पोरखेळ नाही, ही संघटना म्हणजे शक्ती प्रदर्शनासाठी नाही, ही संघटना म्हणजे आम्हाला कुठंतरी मिरवायचंय म्हणून नाही, तर डिजिटल मीडियाचे मूलभूत प्रश्न घेऊन या क्षेत्राला कायद्याच्या चौकटीत कुठंतरी राज्य शासनाने, केंद्र शासनानं बसवलं पाहिजे. या क्षेत्रात येणाऱ्या मुलांना, मुलींना हे क्षेत्र करिअर म्हणून विकसित करायचं असेल तर नक्की त्यांनी काय केलं पाहिजे, अशा अनेक मुद्द्यांना वाचा फोडणारी, त्याच्यावर प्रॅक्टिकली सोल्युशन देणारी संघटना म्हणून आपण नावारूपास येतोय. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो की आज तुम्ही या संघटनेत सहभागी झालेला आहात. तुम्ही सक्रिय व्हा, पण सक्रिय होताना आपलं मूलभूत जबाबदारी जी आहे त्याला न्याय दिल्यानंतरच संघटनेला वेळ, कुटुंबाची कामं झाल्यानंतरच संघटनेला वेळ, व्यावसायिक जबाबदारी पूर्ण झाल्यानंतरच संघटनेला वेळ, ही तत्व पाळा. मी आमचे मित्र तालुकाध्यक्ष कांबळे यांना मनापासून शुभेच्छा देतो. ते निश्चित तालुक्यातल्या सर्व पत्रकारांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतील. ते करत असताना कुणाचाही मागं लागायची गरज नाही, आपली कुणाशीही स्पर्धा नाही, आपली कुणाशीही ईर्ष्या नाही, आपला कुणाविषयी तिरस्कार नाही. त्यामुळं जे येतील त्यांचं परिवारात आपण स्वागत करू आणि पुढं जात राहू. तुमच्या कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं अधिवेशन सहा एप्रिलला सावंतवाडी येथे होणार आहे. त्याचं स्वागताध्यक्षपद कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी स्वीकारलेलं आहे. चंद्रकांत दादा पाटील, नारायण राणे यांनी निमंत्रण स्वीकारलेलंच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या यांना निमंत्रण देऊन त्यांचं लवकरच कन्फर्म करायचा प्रयत्न करत आहोत. त्या अधिवेशनातही डिजिटल मीडियातील राष्ट्रीय पातळीवर जे काम करतायत त्यांचं मार्गदर्शन महाराष्ट्रातल्या डिजिटल पत्रकारांना कशा पद्धतीनं होईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तर परत एकदा तुम्ही मला आपल्या परिवारातला ज्येष्ठ म्हणून स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि तालुकाध्यक्ष आणि त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.